गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. आजचा आपला विषय आहे त्रिवार शांती. श्रोत्यांना माझी नेहमीप्रमाणे नम्र विनंती राहील की त्यांनी व्हिडिओला लाईक करावे, सबस्क्राईब करावे आणि शेअर करावे. त्रिवार शांती, ओम शांती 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 असा त्रिवार शांतीचा उपयोग तुम्ही श्लोकामध्ये वाचण्यात ऐकण्यात तुमच्या आला असेल. पण या त्रिवार शांती का म्हणायची आणि त्रिवार शांतीचं महत्त्व काय आहे याचा जरा आपण जरा उल्लेख करू, कारण की सगळ्याच लोकांना हे त्रिवार शांती आपण म्हणतो म्हणत असतो, पण याचा अर्थ काय हे लोकांच्या लक्षात येत नाही किंवा लोकांना माहीत नसतं बरेचदा अशा गोष्टी काय. मला जे काही याच्यामध्ये संदर्भ मिळाले उपनिषदामध्ये त्याच्या आधारे आपण याचा अर्थ काय निघतो ते पाहू. ओम शांती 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 याच्यामध्ये दोन शब्द येतात, एक येतं ओम आणि ते एक येतं शांती. आता ओम जे अक्षर आहे, ओम हे अनुज्ञ अक्षर म्हटलेलं आहे, म्हणजे सर्व वेदांत सार आम ओममध्ये आहे. आणखी ओमला श्लोकाच्या पूर्वी लावण्याचा, आणखी श्लोकांती हा जो शांतिपाठ आहे शांतिपाठामध्ये लावण्याचा एक प्रघात आहे. तुम्ही जर उपनिषदाचं जरा आकलन जर केलं तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल की <clears throat> उपनिषदामध्ये एक शांतिपाठ आहे. आणखी शांतिपाठाच्यामध्ये ओम शांती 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 हे शब्द येतात त्याच्यामध्ये. तर प्रत्येक उपनिषदामध्ये तुम्ही कुठले उपनिषद घ्या, सुरुवातीला शांतिपाठ दिसतो. याच्यातले काही आपले जे हे आहे मुख्य मुख्य जे शांती मंत्र आहे ते आपण तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला मी परत सांगतो. ओम पूर्णमिदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. तसंच ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु या मंत्राच्या शेवटी पण ओम शांती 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 येतं. आता हे जे याच्यामध्ये तुम्ही बघितलं आहे की ओमला जोडलं गेलेलं आहे, शांती मन मंत्राच्या पूर्वी जोडलं गेलं आहे, नंतर शांती मंत्र चालू होतो. तसंच शेवटीसुद्धा ओम शांती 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 म्हणून त्याचा त्याचा शेवट होतो त्याचा. तर याच्यामध्ये शांती आणखी ओम हे दोन्ही शब्द आलेले आहे. तर ओमचं काय आहे, ओम ओमला हे वेदांताचं सार असं तुम्हाला म्हटलेलं आहे आणि ओम हे वेदांताचं सार असल्यामुळे ऋषीमुनींनी तपश्चर्या करून <clears throat> ऋषीमुनींनी तपश्चर्या करून वेदांचं सार ओममध्ये कसा दडलेला आहे याचं एक त्यांनी शोधन केलेलं आहे. आणखी म्हणून ओम हे एक ओमित्यकार्य अक्षर ब्रह्म म्हटलं जाते. अक्षर ब्रह्म म्हटलं ओमला, असं गीता सांगते आठ पॉईंट तेरामध्ये. ओमित्यकार्य अक्षरम ब्रह्म व्याहम व्याहार व्याहार नामन मामनु मामनु स्मरण. हे म्हणजे हा एक जो श्लोक आहे, या श्लोकामध्ये ओमित ओमला ओमित्यकार्य अक्षर म्हटलेलं आहे. आता हा अक्षर ब्रह्माचा उच्चार आपण करत असतो, आपण त्या ओमचं चिंतन पण करायला पाहिजे. आता ओम हे काय आहे की अव्यक्त ईश्वर आणखी व्यक्त परमेश्वर म्हणजे जग, विश्व, या दोघांना जोडणारा दुवा आहे म्हणतात ओम हा. म्हणजे अव्यक्त ईश्वर म्हणजे निर्गुण निराकारचा परमेश्वर ज्याला आपण पाहू शकत नाही, इंद्रियांना अगोचर असा आहे तो. आणि व्यक्त परमेश्वर म्हणजे सगुण ब्रह्म जे विश्वात आहे असं आपल्याला वेद सांगतं. आणखी विश्वातच परमेश्वराला बघा, भगवंताला विश्वातच बघा, कसा दडलेला आहे, त्याचं रूप कसं विश्वात अधिष्ठान म्हणून बसलं आहे ते बघा. तर याला जोडणारा ओम हा एक दुवा आहे म्हणतात, मधले साखळी आहे. आणखी ओममध्ये जे मात्रा येतात, ओमच्या तीन मात्रा आहे, अ उ म, अ उ म, आणखी अर्धी मात्रा अर्धचंद्र, आणखी त्याच्यावरचा बिंदू ही अर्धी मात्रा समजल्या जाते. असा साडेतीन मात्राचा जो ओम आहे, या साडेतीन मात्राच्या ओमामध्ये विश्वाशी आणखी वि ऐश्वर्याशी कसा संबंध जोडलेला आहे ते तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. आणि त्याचा फलितार्थ काय आहे, ओम का ओमचा फलितार्थ काय आहे हे सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे. की पूर्वीचे लोक प्राचीन काळी ऋषीमुनी ओमची उपासना करायची, प्रणवाची उपासना करायची. याचा उल्लेख छांदोग्य छांदोग्य उपनिषदामध्ये केला आहे. आणि ते असं म्हणतात की याची जी ओमची फलश्रुती जी आहे, ओमची उपासना करण्याची फलश्रुती आहे, तुमची सर्व कामना ती पूर्ण करते ती. यास्तव अनु यास्तव ओंकाराला अनुज्ञा अक्षर म्हटले जाते. त्याच्या संबंधी जे एक दोन तीन उदाहरणं आहे. समुद्धो समृद्धो अहम ओमित्य अनुज्ञा ददाती, समृद्धो अहम ओमित्य अनुज्ञा ददाती किंवा एषाम एवं समृद्धिर अनुज्ञा, हे दोन श्लोकाचे चरण आहे जे छांदोगात दिलेले आहे. आणि याचा अर्थ असाच आहे की ओंकाराची उपासना करणाऱ्याला सर्व कामना त्याच्या पूर्ण होतात. आणखी ओंकाराचं स्मरण हे अंतकाळीसुद्धा करायला पाहिजे असं गीतेमध्ये पण म्हटलेलं आहे. आणखी प्राचीनचे प्राचीन ऋषी ते करायचे. तर हे जे ओंकाराचं जे स्वरूप आहे आणि त्याची जी फलश्रुती आहे, या फलश्रुतीमध्ये ओंकार हा <clears throat> ओंकाराला अनुज्ञा अक्षर मानून ओंकार हा प्रत्येक श्लोकाच्या पूर्वी लावतात आणि शेवटीसुद्धा लावतात, ओम शांती शांती म्हणून.
तर हे त्याचं आहे. आणखी पुराणामध्ये अशी आख्यायिका आहे की पूर्वी देव आणखी दानवाचं जेव्हा युद्ध झालं होतं तेव्हा देव आश्रय घेण्याकरता ओंकाराचं त्यांनी स्मरण केलं होतं. ओंकाराच्या किल्ल्यात ते त्यांनी शरण घेतली होती. ओंकाराचा किल्ला म्हणजे ओंकाराचं नामस्मरण करून त्यात शरण घेतली होती. आणखी त्याच्यामुळे ते असुरांचा पराभव करू शकले. आणि ओंकाराचं स्मरण केल्याने, नामस्मरण केल्याने अमृत आणखी अभय प्राप्त होते, असा एक काहीतरी उल्लेख आहे. प्रणवा सर्व वेदुषी शब्द हा गीतेमधलं वाक्य आहे. प्रणहा सर्व वेदुषी शब्द हा असं गीतेमध्ये म्हटलं आहे. आणखी भगवानसुद्धा म्हणतात की ओंकारामधला ईश्वर मीच आहे, म्हणजे वेदातील ओंकार जो आहे तो मीच आहे असं परमेश्वर स्वतः भगवंत सांगतात याच्यामध्ये. आता ओंकाराचे जे तीन मात्रा आहे, या तीन मात्राचे ऋषीमुनींनी आणखी विद्वान महासंतांनी वेगवेगळे अर्थ काढलेले आहे. अ उ म ह्या ज्या मात्रा आहे ह्या मात्रा वेगवेगळ्या पद्धतीची घटनात्मक तीन घटनेची त्यांनी जोडलेल्या आहेत त्या. आणि अर्धी मात्रा ही ज्ञानाची मात्रा म्हणवली जाते. तर असा एक साडेतीन मात्राचा ओंकार आहे. तर आपण त्याचे पाहू आता हे अ उ म मात्रा कशा जोडल्या आहे किंवा त्यांचा म्हणायचा अर्थ काय आहे. त्याला तीन मात्रा जे कसे जोडले गेले ते अनुक्रमे तुम्हाला सांगतो मी. इहलोक, परलोक आणखी मोक्ष, हे एक ही एक त्रयी आहे की ज्याने करून ओंकार जोडलं जातं. याचं सखोल स्पष्टीकरण अवेलेबल आहे बरं. म्हणजे सखोल स्पष्टीकरण तुम्ही जर अध्यात्म किंवा गीता किंवा उपनिषद वाचले याच्यात तुम्हाला सापडतील. आता इतका आपल्याला इथे वेळ नाही की याचा सखोलपणे कसं जोडलं गेलं सांगू शकेन मी तुम्हाला. त्याची आहे दिलेली माहिती, संपूर्ण माहिती दिली आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, म्हणजे अ हे अक्षर ऋग्वेदाला, उ हे अक्षर यजुर्वेदाला, आणखी अ म म हे अक्षर द्युलोकाला जोडलं गेलेलं आहे, साम सामवेदाला जोडलं गेलेलं आहे. तसंच पृथ्वी, अंतरिक्ष आणि द्युलोक यालासुद्धा अ उ म जोडले गेले आहेत. भू भूर स्वहा या तीन अक्षराला अ उ म जोडले गेले आहे. उत्पत्ती, स्थिती, लय यांनासुद्धा अ उ म जोडले गेले आहे. अग्नी, वायू, इंद्र यांनासुद्धा अ उ म जोडले गेले आहे. आपल्या ज्या देहातल्या ज्या तीन अवस्था आहे, स्थिती आहेत, जागृती, स्वप्न, सुषुप्ती यांनासुद्धा अ उ म जोडले गेले आहे. आणखी आधिभौतिक, आधिदैविक आणखी आध्यात्मिक हे जे तीन हे सांगितले आहे, रोग म्हणजे विकार सांगितले आहे, या तीन विकारांनासुद्धा अ उ म जोडले गेलेले आहे. तर याचा अर्थ असा आहे की औम ह्या तीन मात्रा आहे. आणखी शेवटी जे अर्धमात्रा जी आहे, अर्धमात्रात या तीन मात्रांचा लय होतो आणि ती ज्ञानाची मात्रा समजली जाते. तर आपल्याला ओंकाराची जी उपासना करायची आहे ती ओंकाराची उपासना अ उ म हे भिन्न भिन्नपणे घेऊन किंवा <clears throat> वेगवेगळे घेऊन त्याची उपासना करायची नाही आहे. इथे जसं आपण सच्चिदानंदाच्या अर्थामध्ये बघितलं आहे की सच्चिद आनंदाचा शब्द एकवटून जो अर्थ तयार होतो तो अर्थ तुम्ही सच्चिदानंदाचा घ्या. तसाच अ उ म या तीन मात्रेचा अर्थ आणखी अर्धमात्रेचा अर्थ तुम्हाला अ उ म एकत्रित करून एकवटून घेऊन त्याचा समन्वय करून घ्यायचा आहे, तरच तुम्हाला हे विश्वाचं जे कोडं आहे तो विश्वात कसा दडलेला आहे याचं तुम्हाला रहस्य सुटतं. तुम्ही अची मात्रा वेगळी करून अची उपासना केली, ऊची उपासना केली, मची उपासना केली तर ती उपासना तुमची व्यर्थ जाईल. तुम्हाला अचं ज्ञान वेगळं होईल, ऊचं ज्ञान वेगळं होईल, मचं ज्ञान वेगळं होईल. पण अ उ म ओम जो तयार झाला आहे त्याचं तुम्हाला ज्ञान होणार नाही. आणि त्याची अर्धमात्रामध्ये लय कसा होतो हे सगळ्यात महत्त्वाचे. वरती जी अर्धमात्रा आहे ओमवर दिलेली ती अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे तीन मात्रा जाणून त्यांचा लय अर्धमात्रेत कसा होतो हे जाणल्यानेच तुम्हाला ओमची उपासना पूर्ण होते. असं हे ओंकाराचं महत्त्व आहे. आणखी याच्या <clears throat> बऱ्याच म्हणजे बऱ्याच ठिकाणी याचा उल्लेख आढळतो. छांदोगामध्ये पण आहे, बृहनिषेधामध्ये पण आहे. ओम इत ओम इत्यतेकारे इदम सर्वम, ओम हे अक्षर सर्व जगत आहे, म्हणजे सर्व ही एतम ब्रह्मा असं म्हटलं आहे ओमला. सर्व ही एतम ब्रह्मा म्हणजे ये महात्मा ब्रह्मा हा. आणि दुसरी गोष्ट, ओममध्ये आपला जो भवसागर आहे, भवसागरामुळे आपल्याला या ज्या पापापासून किंवा आपल्या कर्मापासून जी मुक्ती हवी आहे, मोक्ष हवा आहे आपल्याला कर्मापासून, आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या जीवनात सगळं सुखच राहावं, तर या प्रपंचाचा उपशम करण्याकरता ओम हे महत्त्वाचं आहे असं सांगतात आहे. प्रपंच उपशम शांतम शिवम अद्वैतम हे जे म्हटलं आहे यांनी, प्रपंचाचा उपशम म्हणजे प्रपंचाचा उपशम म्हणजे प्रपंचाचा लय ओंकारात कसा होतो याचं हे वाक्य आहे. प्रपंच उपशम शांतम शिवम अद्वैतम हा असा चौथा पाद म्हटला जातो किंवा ही अर्धी मात्रा म्हटल्या जाते. याच्यामध्ये तुम्हाला ओंकाराची उपासना केल्यानंतर याच्यात लय होऊन तुम्ही भवसागरातून तुम्ही मुक्ती मिळवता, असा त्याचा असा त्याचा उपशम म्हणजे प्रपंचाचा उपशम <clears throat> किंवा संसाराचा भवसागराचा उपशम झाला, भवसागरातून मुक्ती मिळण्याकरता ओमची उपासना सांगितली आहे. असं केल्यानं तुम्ही या भवसागरातून तुम्ही मुक्ती मिळवाल आणि तुम्हाला मोक्ष मिळेल असा त्याचा अर्थ आहे. आणखी हे ही त्याची फलश्रुती आहे. ही फलश्रुती असल्यामुळे ओंकाराचं तुमच्या सर्व कामना ज्या आहे की बा देवा मला सगळं सुखच हवं आहे, मला कुठल्या दुःखाची कटकट नको, कुठलं दुःख माझ्या जीवनात नको, हे जे वाटले तुम्हाला त्याच्याकरता आहे ओमची उपासना करा असं उपनिषद सांगतं. आणि म्हणून ओंकाराला अनुज्ञा अक्षर म्हटलेलं आहे. एषा एवं समृद्धो एवं ओमित्य अनुज्ञा ददाती.
ही झाली ओमची माहिती, ओमचं महत्त्व. आता याच्या पुढचं जे येतं आहे शांती शांती शांती. आता शांती हा शब्द जो आहे व्यवहारात तुम्ही जर घेतला तर व्यवहारात आपली शांती कशी आहे हो? आपण कुठे थकून येतो, एखाद्या वेळेस खूप काम केलेलं असतं, माणूस चिडून जातो काम करून लोकांवर व्यवहारात समाजात बोलता बोलताना, आणि मग तो असं वाटतं या कटकटीपासून जरा मला मुक्ती मिळायला पाहिजे, तो घरी येऊन पडतो बिछाण्यावर आणि शांततेत जाऊन झोपतो. तर तेव्हा त्याला वाटतं मला शांत चित्त, जरा शांत अवस्था, शांत स्थिती मिळाली, शांतीची अवस्था मिळाली आणि थोडा तरी मला या भवसागरापासून, संसारापासून, समाजापासून मला जरा सुटका मिळाली. ही आपली व्यवहारातली शांती आहे. संसारात पण अशाच कटकटी असतात, घरी, दारी, शाळेत, समाजात, ऑफिसमध्ये, मित्रांमध्ये. आपण नेहमी काही ना काही चर्चा करत असतो आणि त्या चर्चेतून काहीतरी सुसंवाद तर निघतच नाही, वादविवादच होतात सगळीकडे. राजकारणाचा विषय घेतला तर तिथेही वादविवाद आहे. तो म्हणतो माझा पक्ष बरा, तो म्हणतो माझा माझा पक्ष बरोबर आहे, आणि लोक वादविवाद करतात आणि मग तुमची शांती ढळते. तसंच संसारामध्ये तुम्हाला देहाची उपाधी लागल्यामुळे, आपण देह घेऊन जन्मलो आहे आणि देहाची उपाधी लागल्यामुळे होतं काय की देहामध्ये आपल्याला हे जे मनाची जी शांती आहे, मनाचं जे संतुलन आहे, हे मनाचं संतुलन बिघडलं जातं आपलं. का बिघडलं जातं? कारण देहामुळे तुमच्यात अहंकार जागृत होतो आणि अहंकाराने तुम्ही सगळ्याशी वागत असता. मी माझंच त्यात वृत्ती असते, माझंच खरं, माझेच सगळे कुटुंब आहे, मी या कुळात जन्मलेलो आहे, माझे असे गुरु आहे, माझं मोठं घर आहे, माझी मोठी जमीन जुमला शेतीवाडी आहे, असं तुम्ही नेहमी अहमद्वारे, अहंकाराद्वारे सगळ्या लोकांना सांगता तुम्ही. आणि या अहंकारातून तुम्हाला तुमची शांती प्राप्त होत नाही. तुम्ही अहंकाराच्या पोटी तुमची अशांतीला, असंतोषाला जन्म देता तुम्ही. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे उपाधी तर आहेच तुम्हाला, उपाधीच्या व्यतिरिक्त जे षडरिपू म्हटले जातात आपल्या जीवनामध्ये, कामक्रोध मद माया मत्सर, हे जे षडरिपू म्हटले आहे गीतेत, याच्यापैकी तीन षडरिपू घेतले आहे, काम क्रोध आणखी लोभ. तुम्ही गीतेचा जर अध्याय सोळावा घेतला तर सोळाव्या अध्यायामध्ये हे जे तीन षडरिपू घेतले आहे, क्रोध, लोभ आणखी काम क्रोध लोभ, काम क्रोध लोभ हे तीन शत्रू घेतलेले आहे. आणखी या तीन शत्रूची जेव्हा तुम्ही निरसन करता किंवा तीन शत्रूचं जेव्हा तुम्ही शांत करता त्यांना, किंवा स्थितप्रज्ञ अवस्थेमध्ये भगवान सांगतात आहे की तुम्ही शमदमाची साधना करा, आणखी तुमची तुम्ही इंद्रिय तुम्ही ताब्यात ठेवा. इंद्रिय ताब्यात ठेवल्यानंतर तुमची इंद्रिय या क्रोधाला, लोभाला, कामाला बळी पडणार नाही, आणखी तुम्हाला स्थिर अवस्था, स्थितप्रज्ञाची अवस्था प्राप्त होईल. हे जे त्यांनी सांगितलेलं आहे, तर इथे हे ही प्रपंचातली किंवा परमा प्रप सॉरी परमार्थातली परमात्म्यातली शांती आहे ही. म्हणजे कामक्रोध लोभाचं तुम्हाला उपशम करायला पाहिजे, कामक्रोध लोभाचा तुम्हाला तुमचा तुम्हाला लय करायला पाहिजे, त्यांच्यावर तुम्ही विजय प्राप्त करायला पाहिजे. तर हा विजय जर तुम्ही प्राप्त केला तर तुम्हाला पारमार्थिक शांती लाभते. तुम्हाला आपलं मन जे आज भटकतं आहे किंवा सगळ्या लोकांशी आपण एक चिडचिड्या वृत्तीने किंवा भांडण्याच्या दृष्टीने किंवा वादविवादाच्या दृष्टीने वागत असतो, बोलत असतो, काही थोडंसं आपल्या मनासारखं झालं नाही तर आपली मनाची शांती ढळते. आपण म्हणतो अरे काय तू बोलून राहिला काय नाही, म्हणजे त्याचं रूपांतर क्रोधामध्ये होतं आणि क्रोध क्रोधामध्ये आपण सगळ्यांशी वादविवाद करत असतो. आणि या याच्या मुळाशी काय काम आहे. काम हा सगळ्या संकल्पाच्या मुळाशी आहे. म्हणजे कामाचं संकल्पन जे आहे, आपल्या मनात जे असंख्य संकल्प उठत असतात, म्हणजे जसे समुद्रावर पाणी पाण्याचे तरंग लाटा निघतात क्षणाक्षणाला आणि ते पाण्यातच लय होतात, तसे हे कामाचे संकल्प आपल्या मनात नेहमी उठत असतात. तुम्ही जर शांत चित्ताने विचार केला तर तुम्हाला कळून येईल की आपल्या मनात अनेक विचार येतात, अनेक संकल्प येतात. मला इथे जायचं आहे, मला तिथे जायचं आहे, मला ऑफिसमध्ये काम आहे, आज बँकेत काम आहे, आज त्या तलाट्याच्या ऑफिसला जायचं आहे, किंवा आज कोणी येणार आहे, किंवा मला कोणाला पोचवायला जायचं आहे, माझा मित्र येणार आहे, पाहुणे येणार आहे घरी, असे अनेक संकल्प असल्यामुळे त्या संकल्पाची पूर्ती करण्याकरता आपण त्या कार्य करत असतो किंवा क्रिया किंवा कर्म करत असतो. पण एक क्रियाकर्म करताना, एक संकल्प करताना आपल्याला अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतं आणि मग कोणाशी भांडण होतं, कोणाशी वादविवाद होतो आणि आपली मनशांती ढळते ढळते त्याच्यामध्ये. तर हे जे हा जो काम आहे ना, काम क्रोध आणखी लोभ, हे कामातून उत्पन्न झाले आहेत. म्हणजे काम तर हा मूळ आहे त्याचं, त्याच्यातून लोभ आणखी क्रोध निर्माण होतात. तुम्ही जर अध्याय दुसरा वाचला गीतेचा तर त्याच्यामधून कामामधून क्रोध आणखी लोभ कसे निर्माण होतात हे तुमच्या लक्षात येईल. एक याच्यावर एक सुंदर आख्यायिका दिलेली आहे उपनिषदामध्ये, त्या आख्यायिकेवरून तुम्हाला कामक्रोध लोभाचं लक्षात येईल. म्हणजे प्रजापतीकडे त्या आख्यायिकेमध्ये असं सांगितलं आख्यायिकामध्ये की देव, असुर आणखी मनुष्य हे प्रजापतीकडे जातात. कशाकरता जातात? त्यांना विनंती करतात की बा या लोभापासून, कामक्रोधापासून, या भवसागरापासून आम्हाला मुक्ती हवी आहे, काही आम्हाला उपदेश करा, म्हणजे आम्ही जेणेकरून आपल्या संसारामध्ये, आपल्या जीवनामध्ये आम्ही सुखशांतीचा अनुभव घेऊ. राहतात तिथे एक दोन वर्ष राहतात, जो काही त्यांचा गुरूंनी सांगितलेला काळ आहे तितका तिथे व्यतीत करतात, गुरुकडनं दान ज्ञान ज्ञान ग्रहण करतात आणि शेवटी परत जायला निघतात. तर परत जाताना ते विनंती करतात प्रजापतीला की देवा तुम्ही आम्हाला एवढं ज्ञान दिलेलं आहे प्रजापतीला, आता तुम्ही आम्हाला एक शेवटला उपदेश करा तुम्ही. तर प्रजापती त्यांना म्हणतो ठीक आहे. प्रजापती त्यांना एक अक्षर देतो द.
आणि द अक्षर दिल्यानंतर समोर देव, असुर, दानव आणखी मनुष्य तिन्ही उभे असतात. तिघांना एक एक अक्षर, हे द अक्षर दिल्यानंतर मग प्रजापती विचारतात, देवांना विचारतो, तुम्ही दचा अर्थ काय घेतला? तर देव सांगतात की देवचा अर the दचा अर्थ आम्ही द पासून दमन घेतलेला आहे. दमन, इंद्रियाचं दमन करायचं. इंद्रियाचं दमन का करायचं? कारण की स्वर्गादीमध्ये तुम्ही माहिती आहे सगळ्या प्रकारचे भोग उपलब्ध आहे. तिथे माणूस किंवा तिथे देव जिथे राहतात तिथे त्यांना सगळं ऐश्वर, लोभ, स स सगळे कामना त्यांच्या पूर्ण होतात. तिथे ते सगळ्या भोगांचा आस्वाद घेत असतात तिथे. तर त्यांची इंद्रिय त्यात आसक्त झाली असतात या भोगामध्ये, या ऐश्वर्यामध्ये. तर म्हणून त्यांना असं वाटतं की बा मला जर सुखशांती हवी आहे तर मला दमना दमनाद्वारे हे भोग त्यागावे लागतील. म्हणून ते म्हणतात की मला द म्हणजे दमन हा अर्थ कळला आहे. ठीक आहे, ओके. मग असुरांना विचारतात की बा तुम्हाला दचा अर्थ काय कळाला? तर असुर म्हणतात द म्हणजे दया. तर दया त्यांना का शब्द आठवला असुरांना? आता असुरी वृत्ती तुम्हाला माहिती आहे कशी आहे. असुर वृत्ती आहे, कपट वृत्ती आहे. दुसऱ्यांना छळ करणं, मारणं, त्यांना जीवा त्यांचा जीव घेणे, अशा प्रकारची असुरी वृत्ती असते. म्हणजे असुर लोकं, राक्षस लोकं इतर लोकांना त्रास देतात. कोणाला यज्ञ करू देणार नाही, कोणाच्या कामात विघ्न घालतील, विनाकारण त्यां त्यांचे त्यांच्या हत्या करतील, त्यांच्या मारहाण करतील, अशा पद्धतीचा हा आसुरी स्वभाव असतो. आणि या राक्षसांचा स्वभाव आहे हे आपल्याला माहिती आहे. पुराणात असे बरेचसे दाखले आहे की राक्षसामुळे देवांच्या देवांचे यज्ञ पूर्ण झाले नाही, राक्षसांनी त्यांच्या यज्ञामध्ये विघ्न टाकलेलं आहे. तर या वृत्तीपासून निवृत्ती होण्याकरता राक्षस म्हणतात की आम्ही दचा अर्थ दया घेतलेला आहे. आम्हाला हा जो क्रोध आहे हा क्रोध आम्हाला सोडावा लागणार आहे किंवा सोडायची आमची इच्छा आहे, म्हणून असु असुरांनी किंवा राक्षसांनी दचा अर्थ दया घेतलेला आहे. आता शेवटी मनुष्याकडे येतात, प्रजापती विचारतात की बा हे मानवा, तू दचा अर्थ काय घेतला? मी तुला उपदेश केलेला आहे, दचा अर्थ तुझ्या दृष्टीने काय होतो? तर मनुष्य म्हणतो दचा अर्थ दान करा. अगदी योग्य अर्थ आहे आपल्याकरता सांगितलेला, कारण की आपल्याला दान करण्याची वृत्ती नाही. आपण कुठलीच वस्तू कोणाला देऊ इच्छित नाही. साधं दान करायचं असलं, साधी घरची वस्तू जरी द्यायची असली, आपल्याकडे चार पाच वस्तू आहे, आपण म्हणतो एखादी वस्तू देऊ, तर आपण त्यातही निवडतो की जी आपल्या कामाची नाही, उपयोगी नाही, तुटली फुटली आहे, ती वस्तू लोकांना द्या. म्हणजे तुमचा लोभ जो आहे, लोभ हा या वस्तूमध्ये, या परिग्रहामध्ये, घरच्या कुटुंबामध्ये, आप्तेष्टामध्ये तुमची तुमचा लोभ दडलेला आहे. तुम्हाला घरच्या व्यक्तींचा वियोग तुम्हाला सहन होत नाही. कोणी कुठे गेलं, अरे माझा मुलगा तिकडे गेला, त्याचं काय झालं काय नाही झालं. पत्नी गावाला गेली तर तिचा वियोग तुम्हाला होतो.
केव्हा परत येणार, काय येणार, प्रवासात काही अडचणीत आल्या नाही, त्यांनी येऊन राहावं की आपण घर सोडू नये. घराचाही लोभ असतो माणसाला, माणूस घर सोडू इच्छित नाही. किंवा चार दिवस बाहेर गेला तर लगेच चला म्हणतो, चला चला निघा, चला आपल्या घरी जाऊ, घरी जाऊन आराम करू आपण. मग त्याला ती शांती मिळत नाही. म्हणून म्हणून म मनुष्याने द म्हणजे दान करा, असा अशी एक आख्या आहे. म्हणजे द शब्दापासून तीन अर्थ काढले. द म्हणजे दमन करा, द म्हणजे दया करा, आणखी द म्हणजे दान करा. म्हणजे अ याला याला अची जोडलेलं आहे बरं. बघा ओमची कसं जोडलं आहे, दमन किंवा काम याला अ अ मात्रा म्हटलेली आहे ओमची. दमन करा, इंद्रियांचं दमन करा, इंद्रियांवर ताबा ठेवा. अ अ याला अ मात्रा म्हटली आहे म्हणजे काम तुम्ही तुमचा संपुष्टात ठेवा किंवा कामावर नियंत्रण तुम्ही प्राप्त करा इंद्रियांद्रियावर आणि कर्मेंद्रियावर, ज्ञानेंद्रियावर. आणि दुसरा जो उ उ ही मात्रा आहे, उ ही मात्रा दयेशी जोडलेली आहे, म्हणजे क्रोध. क्रो क्रोध तुम्ही क्रोध तुम्ही शांत ठेवा, तुमचं मन शांत ठेवा. विनाकारण क्रोधा क्रोधाने रागाने लोकांशी वागू नका, बोलू नका, कोणाचं मन दुखू नका. असा हा दुसरी मात्रा आहे उ. आणि म ही तिसरी मात्रा आहे, म्हणजे ते ज्ञान करा आणि दान करा. ही मनुष्याला सांगितलेला उपदेश आहे हा प्रजापतींनी. दान करा, आणखी दान केल्यानंतर तुमचा जो लोभ आहे, लोभापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तर ह्या ज्या तीन मात्रा सांगितल्या the the the, ह्याबरोबर तुम्हाला कामक्रोध आणखी लोभापासून तुम्हाला मुक्ती मिळवतात. आणि जेव्हा कामक्रोध लोभापासून तुम्ही मुक्ती मिळवतात तेव्हाच तुम्हाला परमेश्वरा परमार्थातली मनशांती तुम्हाला प्राप्त होते. तर असं हे शांतीचं विवरण आहे. आणखी याच्यामध्ये तुम्हाला उपनिषदामध्ये अणु अजूनही तुम्हाला बरेचसे उल्लेख आढळतील. सर्व खलु सर्व खलु इदम ब्रह्मा तज्जलाना इति शांत उपासित. छांदोगातला मंत्र आहे हा, सर्व खलु इदम ब्रह्मा तज्जलान इति शांत उपासित. म्हणजे ब्रह्माची उपासना तुम्हाला शांत चित्ताने करायचं आहे. आपलं चित्त या व्यवहारामध्ये, या समाजामध्ये व्यग्र चित्त झालं आहे, आपल्याला एकाग्रता साधत नाही. काही वाचायला बसलो, काही मनन करायला बसलो तर आपल्याला मनात असंख्य असे विचार, असंख्य असे संकल्प येतात. अरे यार तो काय बोलला होता, आज काय बोलला होता, काल काय झालं, उद्या काय होईल, मला इकडे जायचं. म्हणजे अशा अशा पद्धतीने तुमचं मन हे नेहमी विचलित होत राहतं. आणि हे विचलित न व्हावं म्हणून तुम्हाला ही शांती सांगितली आहे परमात्मातली. आणि शांतीचं मूळ या तीन याच्यामध्ये आहे, काम, क्रोध आणखी लोभ. याचे अनेक अर्थ काढले आहे शंकराचार्यांनी. एक जो अर्थ काढला आहे की शांती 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 हे जे तीन शब्द आहे शांतीचे आलेले आहे, तर त्यांच्या म म्हणण्याप्रमाणे त्यांचे श्लोक सांगितले आहे की प्रथम दर्जाची, अव्वल दर्जाची जी शांती आहे ती म्हणजे तुम्ही आत्मा आत्म्यात चिंतन करून आत्म्यातच रमा, आत्म्यात रममाण व्हा, ही प्रथम दर्जाची शांती दाख सांगितली आहे त्यांनी. दुसऱ्या दर्जाची शांती म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की तुम्हाला यद्वेषा मध्यमा शांती शुद्ध सत्वय लक्षणा, म्हणजे तुम्ही साधक व्हा तुम्ही, तुमचा सत्वगुण तुम्ही जागृत करा, रज आणि तमगुणाला दूर ठेवा. जेव्हा तुमचा सत्वगुण जागृत होईल, तुम्हाला तुम्हाला परमार्थाची, परमेश्वराची भक्ती करायचा तुम्हाला एक तुमची मनशक्ती तुमची त्यात जागृत होईल, आणखी तुम्ही त्याद्वारे भगवंताची भक्ती कराल तुम्ही. तर ही त्याच्यामुळे तुम्हाला the number दोन दर्जाची किंवा दुसऱ्या नंबरची मध्यम दर्जाची तुम्हाला शांती प्राप्त होईल. आणि तिसरी जी शांती म्हटली आहे तर तिसरी शांती म मनसस्य चेतरा शांतीर मिश्रण सत्यवल सत्यक लक्ष्मणा. आता तिसऱ्या दर्जाची शांती आहे, निकृष्ट दर्जाची शांती म्हटली आहे की जिथे माणूस हा रज आणखी तमामध्ये वावरत असतो आणि त्याच्यामुळे त्याची मनशांती कधी होतच नाही तिची. तर हे जे तीन शांतीचे प्रकार सांगितले आहे, पण हे तीन शांतीचे प्रकार नाही आहे हे समजण्याकरता शंकराचार्यांनी तीन मध प्रथम, मध्यम आणखी निकृष्ट दर्जाची अशी शांती सांगितली आहे. तर यातून आपण असं वरती वरती जायचं आहे आणि पूर्ण शांती प्राप्त करून घ्यायचा आपल्याला म्हणजे एक प्रयत्न करायचा आहे त्याच्यामध्ये. तर हे असं ओम आणखी शांती, ओम शांती शांती या त्रिवार शांतीचा जो हा जो उल्लेख केलेला आहे इथे, त्रिवार शांतीचा उप उप त्रिवार शांतीचा जे शब्द वापरले गेले आहे, त्याचा उपयोग केला आहे, त्याच्या पाठीमागचा ओमचा आणखी शांतीचा आपण हा अर्थ बघितलेला आहे. म्हणून ते म्हणतात ओम शांती शांती शांती. आपण इथे थांबू. सगळ्यांना नम श्रोत्यांना नम्र विनंती आहे की व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे. जय जय रघुवीर समर्थ.